हॅलो फ्रेंड्स, परत एकदा चला आपल्या बागेत हार्वेस्टिंगसाठी, जिथे आमच्या श्रमाचं सोनं झालं आहे व निसर्गाचं खरंच सौंदर्य दिसतंय. तर मी आज करणार आहे हार्वेस्टिंग. मी मागच्या वेळेला तुम्हाला दाखवलेलं आहे, भाज्या येत होत्या पण आता भरपूर भाज्या तयार झालेल्या आहेत. वा वा वा, काय मस्त कोवळी हिरवीगार अशी गोसावळी लटकत आहे. पाहत आहे ना तुम्ही? आज तर संध्याकाळी गोसावळी भजी नक्की. आणि हे एक गोसावळं खराब झालेले आहे, कारण उन्हाळा इतका आहे की या भाज्या आणि फळं जळतात अक्षरशः. तर अशी मी तयार झालेली कोळी कोळी अशी 3 गोसावळी काढून घेतलेली आहेत. आणि तुम्ही पाहता इकडं कोळ्याचा वेल असा पूर्ण भरलेला आहे. कोहळा भरपूर झालेला आहे पीक, मी तेही काढणार आहे आज. आणि हा वेल भरपूर असा पसरलेला आहे माझा गोसावळ्याचा. फुलंही भरपूर आहेत. अजून गोसावळी तुम्हाला दिसतील. ह्या 3 मी काढल्यानंतर अजूनही एक 4-5 दिवसात अजून तोडण्यासाठी तयार होतील. हे पहा कोहळा मस्त टवटवीत असा लटकतोय. दुधी भोपळ्याला तर इतकं उत्पन्न झालंय, मांडवामध्ये खाली लटकतायत. मी आज 2 तोडून घेतेय आणि हे राहिलेली 3-4 दिवसात तयार होतीलच. बरेच दिवसात दुधी हलवा केला नाही, तर यावेळी नक्की करणार आहे. लाल पोपळ्याची भाजी भरपूर झाली आहे. हे पहा भेंड्या, अशा कोवळ्या व कुरकुरीत भेंड्या बघितल्या की क्रिस्पी जयपुरी भेंडीची आठवण येते. मागच्या वेळेला जेव्हा घरी पाहुणे आले होते ना, तेव्हा मी काढल्या होत्या भरपूर भेंड्या, तुम्हाला दाखवलं होतं मी व्हिडिओमध्ये. तर त्यावेळी कुरकुरी भेंडी बनवली होती, सगळ्यांनी फस्त केली, एकही सॅम्पलला सुद्धा शिल्लक राहिली नाही, इतकी टेस्टी बनली होती. आणि आहेच गंमत, कारण सगळे सेंद्रिय भाज्या आहेत, काही केमिकल नाही. आणि असं तुम्ही तोडताय ताजे ताजे आणि असं बनवताय म्हणल्यावर आपण बाजारातून आणून बनवण्यात आणि अशा आपल्या झाडाच्या काढून भाजी बनवण्यात इतका जमीन आसमानचा फरक आहे. खरंच सांगते, टेस्टमध्ये आणि हेल्दीसुद्धा. शिळे किंवा केमिकल हा प्रकारच नाही आहे भाज्यामध्ये. चवळीच्या शेंगांचा तर हे पहा भरपूर सडा पडला, पण मी जशा मला लागतील तशा तोडते. ज्या तयार तयार झाल्यात, ज्यात दाणे भरलेले आहेत त्या मी तोडून घेते जशा लागतील तशा, कारण तोडून फ्रीजमध्ये ठेवण्यात काय अर्थच नाही, मग त्या ताज्या भाज्यांचा काय उपयोग झाला. म्हणून मी आज फक्त तयार झालेल्या शेंगा तोडून घेतलेल्या आहेत.
शेजारीच तुम्ही पाहत असेल मिरच्यांची रोपं आहेत आणि दोन प्रकारच्या मिरच्या आहेत. आपल्या झणझणीत लांबड्या ह्या तिखट अशा मिरच्या आणि एक अशा जाड जाड गोल गोल मिरच्या, दोन प्रकारच्या आहेत. तर अशा प्रकारे हे भरपूर मी चवळी तोडून, शेंगा तोडून घेतलेल्या आहेत. शोधाव्या लागतात, शोधाव्या लागतात भरपूर त्या जाळीमध्ये चवळीच्या, पण मजा येते कारण शोधून शोधून शेंगा आपल्या झाडाच्या काढण्यात आनंद आहे. बास झालं आहे आजच्या पुरत्या, आजच्या भाजीसाठी ह्या भरपूर आहेत. हे लांबी पाहू शकताय तुम्ही, बघा ती एवढ्या लांब खरंच मी पण पहिल्यांदाच बघितल्या तशा माझ्या झाडाच्या. आधी पण लावल्या होत्या पण त्या छोट्या होत्या. याची लांबी भरपूर आहे. हे बघा पालक, उन्हाळा असल्यामुळे थोडासा करपतोय पण आहे, भरपूर पालक आलेला आहे. वांगी तर काही बघूच नका, म्हणजे अक्षरशः प्रत्येक झाडाला, हे मी दाखवते तुम्हाला, उन्हाळ्यामुळं वांग थोडं जळलेलं आहे, असे जळतात वांगी. तर मी ह्या थोड्याशा मिरच्या काढलेल्या आहेत, झणझणीत आहेत, ठेचा ह्याचा एकदम मस्त असा होतो. मी जसं सांगितलं तुम्हाला दोन प्रकारच्या आहेत, ह्या लांबड्या मिरच्या आहेत आणि ह्या थोड्या जाडसर अशा. मी चांगलं ह्याला ठेचा बनवून ठेवते लसूण वगैरे घालून, आठवडाभर काळजी नाही. तर अशा थोड्याफार मी मिरच्या काढून घेतल्यात, आहेत भरपूर पण मी जेवढ्या लागतील तेवढ्या घेतलेल्या आहेत. हे पहा, ह्या काकड्या देशी लांबड्या आणि एकदम करकरीत टेस्टी अशा काकड्या आहेत. मी माळीदादांना दाखवतीये, मी कॅमेरा पकडला आहे, ते कट करतायत जसं मला दिसेल तशा. छोट्या मोठ्या पण आहेत भरपूर, पण ज्या तयार झाल्यात आणि कशा लपल्यात बघा वेलामध्ये. ह्या मी भरपूर अशा थालीपीठामध्ये खिसून घालते, थालीपीठं मस्त टेस्टी होतात ह्या काकड्यांमुळे. आणि हे भोपळे मी मागच्या वेळेला तुम्हाला दाखवले होते हिरवेगार, हे बघा तयार झालेलं आहे. आम्ही वाट पाहत होतो कधी हे भोपळा पिकेल, तर आज आम्ही ह्या भोपळ्याचं हार्वेस्टिंग केलेलं आहे. हा इतका जड आहे भोपळा, हा तुम्हाला समजत असेल त्याचा साईज बघूनच, इतका मोठा आणि जड. <clears throat> दोन भोपळे काढलेत. आणि हे बघा आमचं टरबुजाच्या वेलाला टरबूज आले, सॉरी काय कलिंगड, पण आम्ही ते आज नाही काढणार आहे. आणि हा दुसरा भोपळा, त्याच्या शेजारीच एक छोटा भोपळा पण दिसतोय बघा. येस, आणि हा दुसरा भोपळा काढलेला आहे.
माझ्या फेवरेट भोपळ्याच्या घाऱ्या आता मी बनवणार आहे. तर आता आपली ही वांगी काढूया, जी जी तयार झाली तशी. वांग्यांमध्ये पण पहा तुम्ही दोन शेप आहेत, एक थोडी लांबडी आहेत, एक गोल आहेत. ही वांगी बघा, असं वाटतंय जणू काळ्या मोत्यांचा हारच लागला या झाडांवर. आणि मी तर ही भरपूर आता माझ्या मैत्रिणींना पण आज ही भाजी वाटणार आहे, कारण आज आपलं भरपूर असं हार्वेस्टिंग झालेलं आहे. ही थोडी गोलसर आहेत आणि ती लांब. कलर दोन्हीचा सेम आहे, टेस्ट पण सेम आहे. ह्याचं भरीतही छान लागतं आणि वांग्याची भाजीही छान लागते. ही पण वांगी थोडीफार उन्हामुळं थोडीफार जळत आहेत, पण ठीक आहेत, भरपूर वांगी आलेली आहेत. पूर्ण परात भरलेली आहे. आणि हे दोन मस्त तयार झालेले दोन मोठे कोळे सुरस गोड असे मी काढत आहे. हा एक आणि मगाशी एक दाखवला तो एक. हा कलिंगडाचा वेल आहे आणि हा परत एक कोहळा लपलेला आहे वेलामध्ये. हा पण भरपूर असा जड आहे. आणि ह्या देशी दुसऱ्या काकड्या आहेत, ह्या मी सॅलडसाठी वापरते. हे पहा, ह्या पण उन्हाळ्यानं थोड्याफार जळत आहेत. त्या मगाशी काढल्या त्या लांबड्या होत्या आणि ह्या छोट्या आहेत थोड्या, पण ह्या चवीला खूपच टेस्टी आहेत, सॅलडसाठी वापरते. आणि हा तलाव छोटासा निसर्गाची एक छोटीशी देणगीच म्हणू शकताय. माझ्या बागेला या पाण्याचा खरं सांगते अजिबातही प्रॉब्लेम नाही, त्यामुळं ह्या भाज्या इतक्या सुंदर येतात. हे बघा दोडके कसे लपून लटकतायत, तयार होण्यासाठी तयार आहेत ते. ते आता एक 4-5 दिवसात मस्त लांबडे दोडके तयार होतील, मी तुम्हाला दाखवेन. आणि फुलं पण भरपूर आलेली आहेत ह्या वेलाला. अजून आम्ही एकही दोडका काढलेला नाही, आता फर्स्ट टाईम पुढच्या वेळेला मी तुम्हाला दाखवीन काढताना. आणि हे मगाशी एक दाखवलं कलिंगड, हे एक अजून एक आहे. हे बघा अजून एक कलिंगड, दोन कलिंगड आले आहेत. तर आजच्या दिवसाचे हे सुफळ संपूर्ण हार्वेस्टिंग. शेतकरी राणी वाटते आहे ना मी? <laughs> तुम्ही बघितलं ना माझ्या या आमच्या सर्वांच्या, माझ्या नाही सर्वांच्या मेहनतीचा हा गोड असा परिणाम आहे. भरपूर भाज्या मिळालेल्या आहेत आज मला, अगदी बघून इतकं समाधान वाटलेलं आहे. तुम्हाला कसं वाटतं पहा या भाज्या. तर ह्या फळबागेत हे पहा, जाता जाता मी तुम्हाला दाखवते, हे करवंदाचे जाळीवरून नजर हटत नाही, अक्षरशः ओझ्यानं वाकली आहे ही करवंदाची जाळी. भरपूर आलेली आहेत, अजून तयार झालेली नाहीत, पण दिसायला किती गोड दिसते बघा हे झाड.
हे पहा, अजूनही फुलं आहेत, म्हणजे अजूनही करवंद येणार आहेत. आणि सेम हे आंब्याची पण भरपूर अशी लटकलेत आंबे, सुगंध पसरेल आता थोडेच दिवसात जेव्हा पिकतील. तर तुम्हाला ही माझी सफर पूर्ण हार्वेस्टिंगची कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, बाय.